तू सांग भाकरीला मुखी घालून कोण गेले, वेशी बाहेरचा पशु तू, तुला माणूस कोणी केले, वेशी बाहेरचा पशु तू, तुला माणूस कोणी केले. कविता सुरू करण्यापूर्वी माझ्या वेळातच कविता होईल, फक्त पार्श्वभूमी थोडी सांगावी लागेल. माझे वडील सालगडी म्हणून त्यांनी बरेच वर्ष त्यांचं गेलेलं आहे. थोडक्यात काय की एक कॉन्ट्रॅक्ट शेतीचं, म्हणजे ही दिवाळी तर पुढची दिवाळी कुणाकडे तरी शेतगडी म्हणून काम करायचं आणि त्या बदल्यात वर्षाकाठी एखादा ड्रेस आणि जे असेल चटणी भाकर. तर कवितेचा नायक माझे वडील आहेत, त्यांनी मला काही प्रसंग सांगितले होते खूप वर्षापूर्वी आणि याच्यावर आपण काय करू शकतो का असा विचार मनामध्ये आणि कविता लिहून झालेली आहे. तिचा चिरबंदी वाडा, तिचा चिरबंदी वाडा, नाही मला माझं घर, नाही मला माझं घर, मी गडी भूमिहीन ती पाटलाची पोर, मी गडी भूमिहीन ती पाटलाची पोर. तिचं बागायत रान माझं दुष्काळात जीन, माझं दुष्काळात जीन, तिचं फुलत शिवार माझ्या हातात नांगर, तिचं फुलत शिवार माझ्या हातात नांगर. तू ह्या गावाचा मारुती आलो फासून शेंदूर, तू ह्या गावाचा मारुती आलो फासून शेंदूर, विटाळला देव तुझा कोपणार माझ्यावर, विटाळला देव तुझा कोपणार माझ्यावर. खातो चोरून टिपरू आग लागली पोटात, आग लागली पोटात, झालं भुकेच दुखन चुट्या गाडून मातीत, झालं भुकेच दुखन चुट्या गाडून मातीत. आला दुष्काळाचा फेरा नाय माणसाला चारा, नाय माणसाला चारा, तिची माजोरडी जात हांडे ताकाचे पांदीत, तिची माजोरडी जात हांडे ताकाचे पांदीत. नाही धनाचा हव्यास मिळावा पोटाला घास, मिळावा पोटाला घास, तू ही जात म्हणे नीच झिडकारितो समाज, तू ही जात म्हणे नीच झिडकारितो समाज. जाते उतू उतू साय चुल पेटते उधान, चुल पेटते उधान, माझ्या हाताचा इटाळ जातो दूध तापल्याव, माझ्या हाताचा इटाळ जातो दूध तापल्याव. एकच मिनिट स्पष्टीकरण की माझे वडील धार काढायचे गाईची किंवा म्हशीची, धार काढल्यानंतर ते दूध अपवित्र, तापवलं का ते शुद्ध झालं पवित्र, अशी मान्यता आहे म्हणून दूध तापवल्यावर.
भले पहाटेच धार शेण पाटी डोईवर, भले पहाटेच धार शेण पाटी डोईवर, तिचं रतिबाला दूध खातो मिरची भाकर, तिचं रतिबाला दूध खातो मिरची भाकर. तिच्या भाळाला बाशिंग रोज तिचंच सपान, तिच्या भाळाला बाशिंग रोज तिचंच सपान, तिचा लखपती बाप मला गरिबीचा शाप, तिचा लखपती बाप. हे काल्पनिक आहे. वेशी बाहेरची जात, वेशी बाहेरची जात आली उंबऱ्याच्या आत, आली उंबऱ्याच्या आत. भारताचं संविधान, भारताचं संविधान भीमरायाचं ऋण, भारताचं संविधान भीमरायाचं ऋण. खूप खूप धन्यवाद.